हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे, तर तुम्हाला सगळ्यांना गुरुवारच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारच्या. तर म्हटलं की आता पटकन तयारी वगैरे करून घ्यावी. आता वाजायला आलेत, 5:45 झाले, 6 वाजायला आलेत, तर पूजा वगैरे मांडायची देवीची, म्हणून पटकन आता तयारी वगैरे केली आणि आता थोडंफार साहित्य घेतलं आहे. अजून मला बरंचसं साहित्य घ्यायचं आहे. थोडंफार साहित्य मी नेऊन ठेवलं आहे बाहेर आणि अजून मला पंचामृत वगैरे बनवायचं आहे आणि काय फळं वगैरे काढून ठेवायचे आहेत. तर म्हटलं की व्हिडिओला सुरुवात करावी आणि तुमच्याशी बोलत बोलत <laughs> सगळं साहित्य पण गोळा करावं. तर म्हटलं की आता पहिलं पंचामृत वगैरे बनवून घेते आणि नंतर पाच पाली वगैरे असते ना, म्हणजे जुडी, ते सगळं काढून घेतले. अजून रांगोळीचा डब्बा लागला. तर रांगोळी वगैरे मी टेबलवरच बाहेरच ठेवते, की सारखं सारखं लागत असते ना, तर मग आतमध्ये नेऊन ठेवत नाही मी, कारण कसं पटकन घ्यायला पण बरं पडतं. पंचामृत बनवून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर चला आता माझी सगळी तयारी वगैरे झाली, सगळं साहित्य आणून घेतलं आणि आता पूजा मांडणी करते. तर बघू जमलं तर शेअर करते, पहिल्या गुरुवारी शेअर केलेलं. आणि हो, तुम्हाला ना देवीचा मुखवटासुद्धा दाखवायचा राहिला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, मी तुम्हाला म्हटलेलं की थोडेफार चेंजेस करायचे आहेत आणि थोडंफार काम राहिलं होतं, तर ते पण मी पूर्ण करून घेतलं. मुखवटा तयार करायला आहे ना मला 2-3 तास लागले. दिसतं काम थोडंसं, पण ते छोटे छोटे मणी वगैरे चिटकवायचे असतात ना, तर त्याला खूप जास्त टाईम लागतो आणि व्यवस्थित चिकटले पण पाहिजेत ना. एवढ्या तुम्हाला तो मुखवटा दाखवायचा राहिला आहे, तर मी तुम्हाला पटकन मुखवटा दाखवून घेते आणि काय काय चेंजेस केले ते सुद्धा मी तुम्हाला सांगतेच. आणि तर चला आता पूजा मांडायला सुद्धा सुरुवात करते, मुखवटा दाखवून घेते आणि पूजा मांडणी सुरू करते.
तर तुम्ही बघताय हा मुखवटा, तर तुम्हाला मी सांगते की ह्याच्यामध्ये ना काय काय काम केलं आहे ते जास्त नाही, थोडंसंच. तर कानाच्या साईडने ना कडेकडेने मी लाल लडी लावलेलीच, पण ना जे व्हाईट डायमंड दिसत आहेत ना, तर त्याच्या आतमध्ये मी लाल कलरची पण लडी लावून घेतली. तर तिथे थोडंसं काम केलं, जास्तीचं काही काम नव्हतं. आणि इथे ना मुकुटावरती आहे ना मी ना छोटे छोटे डायमंड चिटकवलेले होते रंगेबेरंगे, पण ते एवढे काय चांगले दिसत नव्हते.
म्हणून मग मी ते काढून घेतले आणि नंतर मग लाल कलरच्याच लडीने ना सगळं सजवून घेतलं आणि मध्ये मध्ये गोल्डन कलरची लडी लावली. तर असं लावल्याच्या नंतर ना खूप छान दिसायला लागलं आणि एकंदरीत मुकुट आपला ना देवीचा खूप छान दिसतोय आणि छान असा सजला आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. तर चला आता पूजा मांडणी करूया. तर तुम्हाला तर माहीतच आहे, आपण कोणतीही पूजा करायला लागलो की आपल्याला भूमिपूजन हे करावंच लागतं. जमिनीची पहिल्यांदा पूजा करावीच लागते. तर त्याच्यासाठी आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं असतं आणि स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिकाची सुद्धा पूजा करायची असते हळदी कुंकू अक्षदानी. ते मी करून घेतलं आणि आता मग त्याच्यावरती चौरंग ठेवून घेतला किंवा मग पाट ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि चौरंगावरती ना आता लाल वस्त्र अंथरून घ्यायचं. लक्ष्मी मातेची पूजा आहे ना तर मग लाल वस्त्र हे हवंच. तर कारण लक्ष्मी मातेला ना लाल रंग, हिरवा हा खूप प्रिय आहे. आणि आता चौरंगावरती लाल वस्त्र अंथरून घेतल्यानंतर ना मी एक छोटासा पाट ठेवला आहे आणि त्याच्यावरती सुद्धा ना लाल कलरचंच वस्त्र ठेवलं आहे. तर आता त्याच्यावरती मी अक्षदा ठेवणार आहे पाटावरती, म्हणजे छोटा पाटावरती वस्त्र ठेवलं आणि त्याच्यावरती आता अक्षदा. तर तुम्ही अशाच अक्षदा ठेवू शकता रास घालून किंवा मग अष्टदल काढलं तरीसुद्धा चालेल. आणि हे तांदूळ जे आहेत ना ते पहिल्या गुरुवारी आपण घेतो ना तर तेच आपल्याला शेवटच्या गुरुवारपर्यंत वापरावे लागतात, चेंज करायचे नसतात. तर मग मी ते तांदूळ व्यवस्थित काचेच्या भरणीमध्ये ठेवते, म्हणजे ते कसे चांगले राहतात, नाहीतर मग त्याला हळदी कुंकू वगैरे लागलेलं असतं ना तर ते खराबसुद्धा होतात कधी कधी. तर इथे मी लक्ष्मीनारायणाचा फोटोसुद्धा ठेवून घेतलेला आहे. आणि आता हा तांब्या घेतला तर तुमच्याकडे मोठा कलश असेल ना तर तो घेतला तरी चालेल. तर त्याच्यामध्ये ना तांब्यामध्ये पाणी, सुपारी, अक्षदा, हळदी कुंकू, फूल, पैसा असं सगळं घालून घ्यायचं. मी सगळं टाकून घेतले. आणि आता कलशाला आपण स्वस्तिक वगैरे काढायचं, 5 बोटे हळदी कुंकाची ओढायची आणि नंतर मग जे वस्त्र आपण आणतो कलशासाठी तर ते बांधून घ्यायचं. आजकाल काय सगळीकडेच मिळतं आणि सगळेजणच हे वस्त्र बांधतातच. जर कोणाकडे नसतं असं काही नाही आहे, पण जर नसेल तर नाही बांधलं तरीसुद्धा चालेल. आणि नंतर मग ही 5 पालवी असते ना, 5 पालवी म्हणजे 5 पानं वेगवेगळ्या झाडांची, आणि ते आपल्याला एक एक पान का होईना पण त्या कलशामध्ये घालायचं असतं आणि मगच नारळ ठेवायचा असतो. पण काही जणी काय करतात माहिती आहे का, मी बघितलेलं आहे म्हणून सांगते, फक्त नारळाची स्थापना करतात, म्हणजे कलशावरती फक्त नारळ ठेवतात आणि जी जुडी आहे ना, 5 पालवी आहे ना, ती साईडला ठेवून देतात तिथे बाजूला, कलशाच्या बाजूला. तर तसं नाही करायचं. लक्ष्मी मातेला ना 5 पालवीमध्येच बसवायचं असतं, स्थापन करायचं असतं, साईडला ठेवायचं नाही. जर तुम्ही तसं करत असाल ना तर आता पुढच्या गुरुवारी करू नका. आणि आता मी 5 पालवी ठेवून घेतले. प्रत्येक झाडाचं म्हणजे एक एक पान ठेवून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी ना वडाचं पान, आंब्याचं, औदुंबराचं, सीताफळ, पेरू अशी पानं ठेवली आहेत. ही जुड्या ज्या आपल्या इकडं मार्केटमध्ये भेटतात ना तर त्याच्यामध्ये अशी वेगवेगळी पानं असतात ना तर ती ओळखूसुद्धा येत नाहीत की ती कशाच्या आहेत. पण मी ना शक्यतो असे व्यवस्थित बघूनच घेते की जे आपल्या ओळखीचे असतील अशीच मी पानांची जोडी जरा बघून घेते. तर यावेळेस मला पानं चांगली मिळालेली आणि फ्रेश होती पानं. तर आता चला नारळ ठेवला, हळदी कुंकू लावलं आणि मुकुटसुद्धा बांधून घेतला, अलंकार घातले, गजरा घातला आणि गणपती बाप्पाची सुद्धा मी स्थापना केली अभिषेक करून आणि लक्ष्मी मातेची सुद्धा अभिषेक करून मी आता स्थापना केली, तुम्ही बघितलंच. तर आपण जो कलश मांडणी करतो ना तर त्याचीसुद्धा म्हणजे देवीचा मुकुट जो आपण नारळावरती बांधलेला आहे तर त्याचीसुद्धा आपल्याला स्थापना करायची असते, त्याच्यासाठी प्राणप्रतिष्ठा करायची असते. म्हणून आपल्याला ना एका फुलाने पाणी शिंपडायचं असतं 3 वेळा. लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणत म्हणत हे सगळं आपल्याला करायचं असतं. आणि जेव्हा आपण पूजा मांडणी करतो ना तेव्हा आपल्या मुखी ना लक्ष्मी मातेचा मंत्रच असावा, इकडे तिकडे लक्ष नसावं आणि मनोभावे पूजा करावी. तर माझी सगळी लक्ष्मी मातेची पूजा वगैरे करून झाले आणि खूप छान पूजा झाली. अजून मला ना पोथी वगैरे वाचायची आहे आणि आरतीसुद्धा करायची आहे. तर तुम्हाला कशी वाटते पूजा ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आजचा मोठा आहे पण खूप छान आहे, तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
बर्थडेचं गिफ्ट बोलला, बर्थडेचं गिफ्ट.
हो, बड्डेचं गिफ्ट.
बड्डे कोणाचा झाला रे?
बड्डेचं गिफ्ट.
गिफ्ट कोणाला?
बड्डेचं गिफ्ट.
दादाचा बड्डे झाला आणि गिफ्ट तुला?
हां.
आवडले का तुला? घालायचे आहेत का?
घालू का?
घाल.
नाही नाही.
तू घालणार आहे?
मी कुठे?
तू घालणार आहे?
हा, मी घालणार. मी ॲन्युअल डेला घालून जाणार.
घाल.
आमची स्कूलची बुटं घालून हा दिवस माझा बर्थडेचं गिफ्ट विसर पाटील.
हट.
तुला दोन आणले रात्री पेन, मग कुठे गेला?
हां.
हे काय, एक माझ्याकडे आहे आणि एक त्याच्या पाऊल कंपसमध्ये.
बॅगेत.
आणि तुझा?
माझा माझ्या पाऊचमध्ये. मी जुना मला वापरतो. गळ्यात अडकवते बुट करून दाखव आणखी.
एखादी वस्तू नवीन आणली की असंच असतं. ते शूज आता तो जोपर्यंत काळे होत नाही ना तोपर्यंत तो हातात खाली ठेवत नसतो.
दे ना मग मला पण आण. असं आहे का?
मग
झोपासं वर ठेवतो.
<laughs> मम्मी मला पण पाहिजे.
घालायला तर मिळत नाहीत, रोज उठून ते स्कूलचे शूज घालायचं आणि दिवसभर तर शाळेतच असतो.
मला घड्याळ पाहिजे. मग बुटं कुठं बोलतोय? बघ ना, बघ ना,
शूज कधी घालणार आहे काय माहीत, ते ठेवून ठेवूनच शूज छोटे होतील आणि पाय मोठा.
बघ ना, कळत वॉट.
काय पाहिजे, कधी भेटणार आहे माहिती आहे ना?
अरे यार, त्याला मग त्याला का घेऊन दिलं मग? आता बोल.
त्याने 1 वर्षापासून मागत होता तेव्हा आत्ता घेऊन दिले.
हा मग माझ्या बड्डेचं गिफ्ट मला दे ना मग. काय तुला काय मी डिजिटल थोडे मागतोय, साधं मागतोय आपलं 200-300 रुपये मध्ये येणारे घड्याळ.
200-300 वालं तर तुझ्याकडे आहेच ना, 200-300चं काय घेऊन बसला? घ्यायचं तर चांगलंच घ्यायचं.
पण दे घेऊन मला चांगलं बड्डेचं गिफ्ट.
मग मी पण घेऊन देणार आहे, पण कधी तुला मी सांगितलंय केव्हा देणार आहे ते लय कळतंय.
हा मग मी कुठं कुठं मागतोय तुला मग?
रोस्ट केलं जातं तुला.
काय रोस्ट केलं? आधीच रोस्ट झालेलं आहे.
केव्हा देणार आहे माहिती आहे ना?
मला आत्ताच पाहिजे.
आत्ता भेटणार नाही.
पप्पाला सांग.
सांग.
हे पप्पानेच घेतले.
कुठला?
अंशूची इच्छा 1 वर्षानंतर पूर्ण झाली. समजलं काय? समजलं काय? क्या समझे?
सांगितलं ना. इकडं इकडे इकडे.
पूजा वगैरे मस्त झाली, सगळं झाले आता. आणि देवीच्या मुकुटावरती जे खडे लावलेत ना, म्हणजे ते डिझाईन वगैरे केली ना, तर ती खूप छान दिसते. एकदा चेहरासुद्धा एकदम मस्त असा खुलला आहे छान. तर चला आता सगळी देवाची पूजा वगैरे झालं, सगळं झालं, आरती वगैरे झाले. आणि ह्या दोघांची तुम्ही मजा मस्करीसुद्धा बघितली. तर दोघांचं सारखं असं असतं, काही ना काहीतरी एकमेकाला काहीतरी बोलणं, काहीतरी चिडवणं, नाहीतर मग एकमेकाला मारतात सुद्धा. तर मुलांचं असं चालायचंच. आता हा शूज खूप दिवसापासून मागत होता, पण शूजचा ना काही उपयोगच होत नाही, म्हणून ह्याला शूज घेतले नव्हते. कारण रोज तर स्कूलचे शूज घालून जायला तर दिवसभर शाळेतच असतो आणि घरी आला यायला त्याला 6 वाजतात. तिथून तो खाली गेला खेळायला तर सँडल स्लीपर वगैरे घालतो. शूजचा काही उपयोगच होत नाही. मागे पण एकदा घेतलेले असेच ठेवून ठेवूनच खराब झाले आणि शूज झाले छोटे, पाय झाला मोठा, मग काय त्या शूजचा फायदा, असेच पडून पडून राहिले. म्हणून काय शूज घेत नाही. पण यावेळेस खूप दिवसापासून मागत होता, म्हणून यावेळेस फायनली घेतलेच. म्हटलं जाऊ दे, मुलांची इच्छा असते. आता बरेच दिवस झाले तो मागत होता शूज, म्हणून घेऊन टाकले. आता नीलला पाहिजे घड्याळ, त्याच्याकडं ऑलरेडी एक घड्याळ आहे, पण त्याला अजून पाहिजे घड्याळ. पण त्याला मी आत्ताच घड्याळ देणार नाही घेऊन. त्याला सांगितले मी केव्हा घेऊन देणार आहे ते. आणि त्याला 200-300 रुपयाचं पाहिजे. <laughs> 200-300 रुपयाचं तर अजून पडलेलं आहे घरामध्ये. घ्यायचं तर चांगलंच घ्यायचं, आणि केव्हा घ्यायचं ते मी त्याला सांगितलेलंच आहे.
तर असं असं चालतंच, प्रत्येकाच्या घरात असतंच आणि मुलांचं असं चालणारच, एकमेकाला हाणणं मारणं भांडणं करणं आणि असं प्रेम असेल ना तरच चांगलं असतं. एकमेकांबरोबर चांगले व्यवस्थित हसून खेळून हाणून मारून किती त्याच्यातून प्रेम व्यक्त करतात ना ते चांगलं असतं. कारण हे लहानपण असतं ना आणि लहानपणाचं प्रेम असतं बहिणी भावंडांमधलं किंवा भाऊ-भाऊंमधलं ना, हे प्युअर असतं. नंतर मोठे झाल्याच्या नंतर काहीच अर्थ उरत नाही काय काय नात्यांमध्ये, ते नुसते फक्त नावाला पोचले जातात नाती. आणि मग एक दिवस असा येतो की ते नाते मुळासकट उपटून फेकायची वेळ येते. चला, चांगला दिवस आहे आज, मस्त असा गुरुवार आहे, तिसरा मार्गशीर्ष महिन्यातला. आता पूजा वगैरे सगळं झालंय, तिच्या काय असल्या असल्या निगेटिव्ह गोष्टी नकोत करायला. आणि चला आता मला स्वयंपाक करायचे, तर मी पालक वगैरे काढून ठेवलाय, पण पालकची भाजी हे लोक खात नाहीत. त्यांना जर ते पालकची भाजी बनवून त्याच्यात पनीर असंच टाकून दिलं ना तर खातील पालक पनीर. झालं पाडलं का? या बुटांना काहीतरी होईल कुठं ना कुठं तरी, तेव्हा तो काहीतरी घाण लागेल, काहीतरी काळे पडतील, काय होईल ना तेव्हा तो एका साईडला ठेवून द्यायला. की पालकची भाजी वगैरे मी बाहेर काढून ठेवली आहे, तुम्हाला दाखवतेच. आणि त्यांना फक्त पालकची भाजी खायचं म्हटलं ना तर अडकते, खात नाहीत, <laughs> म्हणून त्याच्यामध्ये पनीर घालावं लागतं. पनीर घातलं ना तर घातल्याच्या नंतर बरोबर मग पालकची भाजी खातात. तर आता तेच करणार आहे, कारण पालकची भाजी ठेवली ना तर खराब होऊन जाईल. पालक पनीर बनवते आणि भात लावून घेते, थोडीशी डाळ वगैरे लावते. तर चला आता पटपट स्वयंपाक करते, थोडं थोडं तुमच्याबरोबर पण शेअर करेन.
चला, मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. सगळ्यात पहिल्यांदा तरी मी शेवयांची खीर बनवून घेतली. कुकर वगैरे झालेला आहे माझा. आता पालक पनीरची भाजी बनवणार आहे, तुम्हाला मी मगाशी सांगितलंच. तर त्याच्यासाठी आहे ना मी तेलामध्ये जिऱ्याची फोडणी केली आणि बारीक कापलेला कांदा टाकला आहे मोठ्या साईजचा. तर आता कांदा चांगला भाजून घ्यायचा, ब्राऊन कलर आला पाहिजे, म्हणजे तो काय कसा असा गोडसर होतो ना आणि भाजीलासुद्धा चव छान येते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी लसूण, अद्रक आणि मिरची जाडसर अशी वाटून घेतली, म्हणजे ठेचा बनवला आहे. आणि आता तो आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्यावरती. तर कांदा तुम्ही बघू शकता, मी एकदम छान असा गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजला. तर मिरची टाकली ना तर तीसुद्धा आपल्याला चांगली भाजून घ्यायची, म्हणजे तिचा जो मिरचटपणा असतो ना तो कमी झाला पाहिजे, म्हणजे भाजी चांगली लागते. तर आता मिरची आणि कांदा तरी चांगला भाजला आहे, तर याच्यावरती ना मी अर्धा अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा ना किचन किंग मसाला आणि पनीर मसाला कोणत्याही टाका तुम्ही, तर तो 1-2 चमचे टाकायचा, छोटे 2 चमचे, आणि मिनिटभर परतून घ्यायचे मसाले, कारण ते सुके मसाले असतात ना लगेच जळतात. आणि नंतर मग एक बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा चांगला पिकलेला. तर टोमॅटो ना असा भाजला जात नाही पटकन, म्हणून थोडंसं मीठ घालायचं आणि थोडं मिनिटभर परतून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालायचं.
म्हणजे कांदा टोमॅटोची ना चांगली ग्रेव्ही बनते आणि चांगला नरम असा शिजतो. तर आता थोडंसं झाकण ठेवायचं म्हणजे 2-3 मिनटात चांगलं शिजून निघतं. तर तुम्ही बघतायच की चांगलं शिजलं आहे. तर आता याच्यावरती मी 2 ते 3 चमचे ना दही घातले आणि चांगले मिक्स करून घ्यायचं दही व्यवस्थित आणि पुन्हा मग झाकण ठेवून आहे ना चांगली ग्रेव्ही शिजून द्यायची. तर आता शिजते ग्रेव्ही, तोपर्यंत म्हटलं चला पेस्ट बनवायची होती मला पालकची, त्याच्यासाठी ना मी इकडे कोथिंबीर घेतली, बरीचशीच घेतली आहे, तुम्हाला जेवढी आवडते तेवढी घ्या. धुवून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली. तर हा पालक जो आहे ना, एक जोडी पालक घेतलेला, तर मी गरम पाणी केलेलं, उकळलेलं पाणी, त्याच्यामध्ये पालक घातला, एक 5-7 मिनटं उकळू दिला आणि नंतर पाण्यातून काढून घेतला, थंड झाला होता. तर आता कोथिंबीर बरोबरच ना पालकसुद्धा मी पेस्ट करून घेतली. आणि आता इकडे पाव किलो पनीर घेतलेलं, तर त्याचेसुद्धा मी तुकडे करून घेतलेत. तर तुम्ही बघू शकता ग्रेव्ही छान शिजले, तेलसुद्धा सुटले. तर आता ही पालकची पेस्ट आपण याच्यामध्ये घालून घ्यायची आणि चांगली मिक्स करायची. तर कोथिंबीर आणि पालक दोन्हीची मी चांगली स्मूथ अशी पेस्ट करून घेतली. तर आज सगळ्या मसाल्यांमध्ये ना व्यवस्थित चांगलं मिक्स करायचं आणि कलर पण किती छान दिसतोय ना व्यवस्थित एकदम. पण आत्ता भाजी खूप जास्त घट्ट आहे, तर याच्यात ना पाणी घालणार आहे मी, तर कारण आपल्याला परत पनीरसुद्धा घालायचं आहे आणि थोडं जास्त जरी पाणी झालं ना तरी काही घाबरायची कारण नाही, कारण नंतर भाजी ना चांगली घट्ट अशी बनते. आणि आता त्याच्यावरती मी थोडासा किचन किंग मसाला टाकणार आहे आणि गरम मसाला थोडासा आणि ना चवीपुरतं मीठ टाकणार आहे. तर मीठ अगोदरही टाकलेलं ते लक्षात घेऊनच आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आता गॅस फास आहे, उकळी आली चांगली, आता स्लो करायची आणि 10 मिनटं भाजी चांगली शिजू द्यायची बारीक गॅसवरती. तर आता भाजी चांगली शिजले, तर पनीरचे जे तुकडे केले होते ना ते मी घालून घेतले. पाव किलो पनीर घातले, तुम्ही तळून जरी पनीर घातलं ना तरी चालेल, पण मी नाही शक्यतो घालत. आणि मिक्स करायचं, पुन्हा स्लो गॅस करायचा आणि भाजी शिजू द्यायची स्लो गॅसवरती, छान बनते. आता थोडंसं पनीर आहे ना मी बाजूला ठेवलेलं होतं, तर ते किसून घातलं, म्हणजे भाजीसुद्धा दाटसर बनते आणि पालक आणि पनीरचं एकजीव बनतो ना, तर त्या भाजीलासुद्धा छान अशी टेस्ट येते मस्त. तर सगळा स्वयंपाक आता मी करून घेते, भाजी शिजते तोपर्यंत. तुम्ही बघताच आहे की चपात्या झाल्यात बनवून आणि खीरसुद्धा शेवयांची छान झालेली मस्त, भात आहे आणि पालकची भाजीसुद्धा छान एकदम मस्त झाले, वरणसुद्धा बनवलेलं आहे. तर सगळा स्वयंपाक मी तुम्हाला दाखवलाच. पालकची भाजी तुम्ही बघू शकता किती पातळ होती ना, पण एवढी घट्ट झाले. हॉटेलमध्ये आपण खायला गेलो की पालकची भाजी खूप हिरवीगार दिसते, पण ते लोकांना कलर घालतात, पण आपल्याला तसं करायचं नाही. भाजी शिजली ना की तिचा कलर थोडासा चेंज होतोच. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत बाय बाय.